नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान काँग्रेसला मिलिंद देवरा यांनी पक्ष सोडल्यानंतर आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे मुंबई काँग्रेसमधील दोन बडे नेते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती माहिती समोर आली आहे मुंबईतील युवक काँग्रेसचे अध्यक्ष आणि बांद्राचे आमदार जिशान सिद्दीकी आणि माजी आमदार बाबा सिद्दीकी अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत त्यानंतर जिशान सिद्दीकी हे त्यांच्या पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा वरिष्ठांकडे सोपून अजित पवार गटात प्रवेश करू शकतात अशी माहिती समोर आली आहे दरम्यान सिद्दीकी यांच्याकडून या संदर्भात अजून कसल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही दरम्यान राहुल गांधी यांची भारत जोड न्याय यात्रा सुरू झाली त्या मुंबईतील काँग्रेसचे माजी आमदार मिलिंद देवरा यांनी पक्षाचा राजीनामा देत शिवसेना प्रवेश केला होता राहुल गांधी भारत काँग्रेस न्याय यात्रेचा राजधानी मुंबई मध्ये हा समारोप होणार आहे त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेसला दुसरा धक्का बसणार आहे काँग्रेसचे नेते माजी आमदार बाबा सिद्दीकी दहा फेब्रुवारीच्या दरम्यान अजित पवार गटात प्रवेश करणार आहेत त्यानंतर जिशांत सिद्दीकी युवक काँग्रेस अध्यक्ष पदाचा आणि नंतर आमदारकीचा राजीनामा देऊन अजित पवार गटात जाऊ शकतात दरम्यान महाराष्ट्रातील राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक जाहीर झालेली आहे अजित पवार गटाकडून अल्पसंख्यक समाजातील नेत्याला संधी दिली जाणार असल्याचे चर्चा आहे त्या पार्श्वभूमीवर बाबा सिद्दीकी आणि झिस्यान सिद्दीकी यांच्या अजित पवार गटाच्या प्रवेशाच्या चर्चासमोर आल्यानंतर त्यांच्याशी देखील संबंध जोडला जात आहे तसेच झिसान सिद्दीकी हे मुंबई प्रदेश युवक काँग्रेसमध्ये युवक अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत जिशान सिद्दीकी हे काँग्रेसकडून वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत आता त्यांना अजित पवार गटात प्रवेश करायचा असल्यास आमदारकीचा राजीनामा द्यावा लागणार आहे